मुलींना आव्हान करेन, तुम्ही संस्कृता बना.
नमस्कार. आधुनिक केसरीच्या वाचक आणि रसिकांच्या समोर आज संवादाच्या माध्यमातून एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबईच्या कुलगुरू उज्वला चक्रदेव मॅडम आज आपल्यासोबत आहेत. Chandrapur ला क्लायमेट चेंज या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज पहिल्यांदाच चक्रदेव मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि विशेष सांगण्याचा उद्देश आहे किंवा त्यांच्यासोबत हा संवाद जो आपण साधतोय त्याच्या पाठीमागचा उद्देश हा की Chandrapur ला एस एन डी टीचं उपकेंद्र सुरू झालेलं आहे आणि त्या संदर्भात चंद्रपूरकरांसाठी आणि आजूबाजूच्या परिसरातल्या विदर्भातल्या मुलींसाठी काय संधी उपलब्ध आहेत या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम नमस्कार. आधुनिक केसरीच्या या चॅनलमध्ये संवादाच्या उपक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. एस एन डी टीचं एक उपकेंद्र Chandrapur ला सुरू होते आहे, काय सांगाल, काय त्याच्या अनुषंगाने सगळी हे आहे?
सर्वप्रथम नमस्कार. आणि या केसरीचं मी सगळ्यात पहिले अभिनंदन पण करते आणि धन्यवाद पण देते की त्यांनी मला दोन शब्द आमच्या या उपकेंद्राबद्दल सांगण्याची एक संधी दिली आहे. कारण चंद्रपूरकरांपर्यंत पोहोचवण्या पोहोचण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे असं मला वाटतं. एस एन डी टी महिला विद्यापीठाची स्थापना ही एकोणीसशे सोळा साली महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. महिला विद्यापीठाची गरज त्यावेळेला त्यांना भासणं हे किती मोठं एक पाऊल होतं हे आज आपल्याला कळतंय.
पाऊल होतं.
अजूनही ती परिस्थिती बदललेली फारशी नाहीये. त्या आश्चर्य वाटतं आपल्याला, पण खरंच तशी परिस्थिती आहे. जेव्हा आपण मी जवळून काही भाग आपल्या भारताचे बघते त्यामुळे वेळेला माझ्या लक्षात येतं की अजूनही आमच्या विद्यापीठातल्या काही महिला ज्या आहेत त्यांना या आमच्या फक्त महिलांचा असलेल्या विद्यापीठाची गरज आहे. ह्याची जी स्थापना केली महर्षीने ती पहिले मला सांगणं गरजेचं वाटतं, मगच आपण Chandrapur च्या या कॅम्पसबद्दल उपकेंद्राकडे बोलू शकतो.
नक्की नक्कीच, अगदी उपकेंद्राकडे वळूया.
त्यानंतर विद्यापीठाची स्थापना खरं म्हणजे पुण्याहून झाली.
पुन्हा होऊन झालेली आहे.
पुण्याला त्यांनी पहिले केली, त्यानंतर मुंबईला आलो आम्ही. आता मुंबईचं हे आमचं जे जू चर्चगेटचं जे कॅम्पस आहे ते आमचं मेन कॅम्पस बनलं आहे. म्हणजे तिथून सगळं ॲडमिनिस्ट्रेशन होतं. माझं स्वतःचं ऑफिस तिथेच आहे. शिवाय जुहूला एक कॅम्पस आहे. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी श्रीवर्धनला कॅम्पस आहे आपलं. श्रीवर्धन हे कोकणातलं एक छोटंसं गाव आहे आणि त्याशिवाय आत्ता म्हणजे दोन हजार दोन वर्षापूर्वी बावीसमध्ये आपण हे Chandrapur चं कॅम्पस सुरू केलेलं आहे.
दोन वर्षापूर्वी.
मला त्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र सरकारचे आणि खास करून Chandrakantदादा पाटील आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार ह्या दोन्ही मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानायचे ह्या आपल्या माध्यमातून, कारण त्या दोघांच्या सहकार्याशिवाय हे कॅम्पस इथे उभं राहणं शक्यच नव्हतं.
खरं आहे.
उद्देश एवढाच होता की बरेचदा आम्ही असं पाहिलं आहे की ज्या अगदी दूर खेड्यातल्या काही महिला असतात, खास करून आपण जर का पाहिलं तर ह्या आपल्या ट्रायबल आणि आदिवासी भागातल्या ह्या महिलांना लक्षात आलंय आमच्या की त्यांना गाव सोडून यायचं नसतं.
आदिवासी महिला. बरोबर आहे.
एक तर म्हणजे परिस्थितीचाही भाग असू शकतो कदाचित त्यात, पण नेहमी अजून इथे पाहिलं जातं की पुरुषांना प्राधान्य दिलं जातं. घरात मुलगा असेल तर त्याला पहिले शिकण्याची संधी देते.
खरं आहे.
आता सेफ्टी हाही भाग असेल, त्यांना आपल्या घरच्या मुलींना दूर कुठेतरी पाठवण्याची शक्यता वाटत नाही.
बरोबर. वाटत नाही.
म्हणून उच्च शिक्षणासाठी त्या आमच्याकडे मुंबईला नाही येऊ शकत ना, मग आम्ही येऊ शकतो. कारण विद्यापीठाचं एक मोठं असं पण योगदान आहे की आपला जो ऍक्ट आहे महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटीज ऍक्ट, त्यामध्ये जे एकशे सदतीसावं सेक्शन आहे त्या सेक्शनच्या अंतर्गत विद्यापीठाला स्वतःला कुठेही आपलं कॅम्पसही उघडता येतं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर, आणि शिवाय एफिलिएशन पण आम्हाला कुठेही करता येतं.
उभं करता येतं. मिळतं.
त्यामुळे आपल्याला अस्तित्व या विद्यापीठाचं अस्तित्व संपूर्ण राज्यात, म्हणजे पूर्ण सात राज्यात आहे, देशभरात आहे.
राज्यात आहे. देशभर.
त्याचप्रमाणे मग असा विचार केला की Chandrapur ला का नाही. सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी पण ह्याच्यामध्ये खूप पुढाकार घेतला. सरकार दरबारी कागद हलवणं आमच्या आमच्या हातात नव्हतं, त्यांच्या मदतीने आपल्याला पन्नास एकरची जी जागा आहे बल्लारशाहला ती मिळाली आणि त्याशिवाय सहाशे जवळपास सहाशे कोटीचं हे योगदान पण मिळालेलं आहे.
खरं आहे.
आणि आपण जर का बघितलं तर एक मोठं भव्य दिव्य जवळजवळ एक लाख स्क्वेअर मीटर असं इतकं मोठं कॅम्पस आपलं सुरू होत झालेलं आहे बांधकाम त्याचं. आणि अकरा बारा मार्च दोन हजार चोवीसला त्याचं भूमिपूजन झालं आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. त्यानंतर आज इतक्या वेगाने त्याचं काम आहे की तुम्ही जर चक्कर मारली तर लक्षातही येईल.
खरं आहे.
महाराष्ट्राचे तत्कालीन वनमंत्री sudhir mungantivar यांच्या प्रयत्नातून हे आलंय आणि माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते त्याचं हे झालेलं आहे, भूमिपूजन आटोपलेलं आहे. साधारणतः कधीपर्यंत हे विद्यापीठ सुरू होईल?
विद्यापीठ सुरू आहे.
नाही, नवीन इमारतीतलं विद्यापीठ.
हा,
मला सांगताना केसरीच्या वाचकांना आणि दर्शकांना सांगायला आवडेल की दोन वर्षापासूनच एस एन डी टीचं उपकेंद्र Chandrapur मध्ये सुरू झालेलं आहे, परंतु आता ते स्वतःच्या इमारतीमध्ये, नव्या इमारतीमध्ये ते स्थलांतरित होते आहे. तर साधारणतः कोणत्या कालावधीपर्यंत हे होईल?
इच्छा तर अशीच आहे की दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर पर्यंत ते का बांधकाम पूर्ण होऊन जाईल आणि लगेचच आपण तिथे शिफ्ट पण होऊ.
पूर्ण व्हावं
पण त्याआधी सुद्धा आम्हाला परत एकदा माननीय मुनगंटीवार यांच्या सहकार्यामुळे एक पूर्ण इमारत भाडेतत्वावरती मिळाली आहे आणि तिथे आपण सहा, मागच्या वर्षी सहा प्रोग्राम्स आणि यावर्षी नऊ प्रोग्राम सुरू केले आहेत.
मिळालेली आहे.
सगळे अद्ययावत, प्रोफेशनल, अगदी नवीन प्रकारचे जे मुंबईला आम्ही राबवतो तेच असे इथे पण आपण सुरू.
महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून हे सगळ्यात मोठं पाऊल आहे एस एन डी टी असं म्हणायला हरकत नाही. त्या अनुषंगाने विचार करू जाता साधारणतः Chandrapur आणि गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा एक वनाच्छादित असलेला जिल्हा आहे आणि आदिवासी बहुल जिल्हा म्हणून याला ओळखला जातं. तर त्या दृष्टिकोनातून महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने काही वेगवेगळे कोर्सेस मुलींसाठी अवेलेबल आहेत का?
अगदी बरोबर आहे. तोच विचार करून आपण खरं म्हणजे इथे आलोय. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणची जेव्हा आपण अंमलबजावणी करतो त्यावेळेला त्याचा आग्रह देखील आहे की महिलांच्यासाठी काही विशेष गोष्टी असायला हव्या.
हो, सक्षमीकरणाच्या अनुषंगाने
तर सक्षमीकरण महिलांचं जे होईल ते शिक्षणातनं होईल असं आमच्या महर्षींना वाटलंच होतं. म्हणून शिक्षणामध्ये वेगवेगळे जे जे प्रोग्राम्स महिलांना जे जे हवं ते ते त्या त्या पद्धतीने त्या त्या डोजेसमध्ये देता यावं ही आमच्या त्यांची संकल्पना आम्ही आता राबवतो आहे आणि ती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याला त्याला सपोर्ट करत आहे. तर त्यामध्ये जेव्हा आपण लक्षात आलं की इथे काय हवंय ह्यासाठी आम्ही सातत्याने इथल्या लोकांशी चर्चा करतो आहे. तीन आमच्या इंडस्ट्री मीट झाल्या, काल रात्री सुद्धा, काल संध्याकाळी सुद्धा तिसरी आमची
भेट झालेली
सगळ्या इथे जितकेही इंडस्ट्रीज आहेत सगळ्यांचे सीईओ, तिथले अधिकारी तिथले आले होते आणि त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली की आम्ही आता एस एन डी टी महिला विद्यापीठामधनं असे कोणते कोर्सेस राबवावे, कारण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं म्हणतंय की आपल्याला इंडस्ट्री कनेक्ट वाढवायचं आहे, ऑन जॉब ट्रेनिंग द्यायचे आहेत मुलींना.
वाढवायचं आहे.
तर इथे काय आहे असं की जे आम्ही दिले नाही, तर त्यांनी इतक्या सुंदर सगळ्या सपोर्ट केलेला आहे आम्हाला पूर्ण इंडस्ट्री वर्गाने आणि त्यांनी सांगितलेले बरेचसे कोर्सेस आपण लिहून काढलेले आहेत, अजूनही बैठकी अपेक्षित आहेत आणि त्यानंतर आपण नवीन इनोव्हेटिव्ह असे कोर्सेस तयार करतोय. फॉरेस्टमधल्या ज्या गाईड्स आहेत समजा आपल्या इथे सकाळी जातात त्यांच्यासाठीचे कोर्सेस आहेत, त्यांना सबली सबल कसं करता येईल.
हा
त्याशिवाय छोट्या छोट्या भाषांचे आहेत, इंग्रजी भाषेचे आहेत, कम्प्युटर्सचे आहेत, फूड अँड टेक्नॉलॉजीचे आहेत, हॉस्पिटल मॅनेजमेंटचे आहेत. त्यानंतर इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना फूड प्रोसेसिंग, जसं आपल्याकडे महुआ आहे ना, तर महुवाची जी फुलं आहेत त्याच्यासाठी आमच्या मुंबईच्या लॅबोरेटरीमध्ये आम्ही महुवाच्या कुकीज, महुवाच्या पासून इडलीचं हे बनवणे, या असे अनेक प्रकार आमच्या तिथे होत असतात.
हा
ते अगदी सहजपणे आम्ही इथे आणू शकतो. तर ती लॅबोरेटरी इथे आम्ही करणार आहोत. त्याशिवाय त्या प्रॉडक्ट्सना इंडस्ट्रीमध्ये मार्केटिंग करून देणार आहोत. शिवाय आमच्या मुलींनी मुलींकडनं आम्ही नवीन नवनवीन प्रयोग करून ह्या इथल्या फॉरेस्ट प्रॉडक्ट्सला घेऊन ते प्रयोग मार्केटमध्ये आणून इंडस्ट्रीला द्यायचे आणि इंडस्ट्रीला पहिले द्यायचे आणि मग मार्केटमध्ये आणायचे.
मार्केटला जाईल.
असे आम्ही आमच्या लॅबोरेटरीजमध्ये काम करणार. राष्ट्र बरं
नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने कौशल्य विकासावर खूप जास्त जोर देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने S N D T ही Chandrapur च्या ज्या उपकेंद्रात आहे त्या अनुषंगाने काय काय उपक्रम आहेत?
सुरुवातच पुन्हा एकदा म्हणते की महर्षी कर्व्यांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे तर स्किल डेव्हलपमेंट, कौशल्य विकास हा विषय आत्ता चर्चेला जातो आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या निमित्ताने. पण एकशे आठ वर्षापूर्वी महर्षींनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्यांनी स्किल डेव्हलपमेंटवरतीच भर दिला होता.
महर्षींनी.
म्हणजे महर्षींनी ही महेश्वरी साडी ही जी इंदोरला बनते ती साडी तिथे कशी बनल्या जाते यासाठी आपल्या इथल्या विद्यार्थिनींना तिथे पाठवलं होतं आणि तिथून त्यांनी शिकून येऊन इथे कसा तो क्लासेसमध्ये घेतले होते.
बापरे
तर याला स्किल डेव्हलपमेंटच म्हणता येईल.
बापरे, अर्थात.
त्यामुळे त्यानंतर विद्यापीठाचा एक महत्त्वाचा अंग म्हणजे आमचं पॉलिटेक्निक आहे. त्या पॉलिटेक्निकमध्ये आपण बत्तीस प्रकारचे स्किल डेव्हलपमेंट शिकवतो. शिवाय विद्यापीठाने एक स्किल डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे. त्या सेंटरच्या मार्फत आपण विविध प्रकारचे विविध म्हणजे सहा महिन्याचे, दोन महिन्याचे, तीन महिन्याचे असे कोर्सेस आपण राबवतो आहे आणि इंडस्ट्री बरोबर टायअप झालेला आहे. सांगायला मला आनंद वाटेल, मुंबईला आहे हे, पण तेच इथे आपण करू शकतो. जसं डायमंड जे दागिने असतात ते त्याचे सर्टिफिकेशन करणं की हा डायमंड किती कॅरेट्स आहे ह्याचा कोर्स आमच्या मुली करतात.
बापरे.
त्यानंतर लॉजिस्टिक्स असतं पोर्टवरचं, त्या लॉजिस्टिक्सचा कोर्स आमच्या मुली त्यांच्याबरोबर करताय.
हम्म हम्म
पार्लेजी बरोबरचा आमचा टायअप आहे. तिथल्या याच्यात सी सी टी व्ही बसवणे ह्याच्यासारखे कंपनी आमच्या मुलींनी उघडल्या आहेत स्वतःच्या.
अरे वा,
तर आंतरप्रेनरशिपमध्ये त्या मुली आहेत. शिवाय वाईज म्हणून एक आमचं सेक्शन एट कंपनी आहे. त्या वाईजमध्ये women innovative entrepreneur and entrepreneurship ह्याच्यावरचं आमचं ते स्टार्टअपचं आहे, स्टार्टअप अँड आंतरप्रेनरशिप.
स्टार्टअप अॅनिमेशन.
तर त्यामध्ये आम्ही इन्क्युबेट करतो स्टार्टअप्सना. पंधरा इन्क्युबेट कंपनी आम्ही अजूनपर्यंत इन्क्युबेट केल्या, म्हणजे त्यांना पैसे देतो, हँड होल्डिंग करतो. त्यासाठी सरकार आम्हाला मदत करतं.
आणि अशा प्रकाराने आमच्या मुलींनी स्वतःचे स्वतःचा व्यवसाय सुरू करावा ह्याचा याच्याकडे आमचा खूप प्रयत्न असतो. इथल्यासाठी Chandrapur मध्ये तेच आम्ही आणणार. तिथल्या मुलींना इथे व्यवसाय जो करायचा असेल त्यासाठी व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी जी काय गरज असते ते सगळी आम्ही आता इथे सुरू कर केली आहे. आणि ती सगळं इथे मुलींना आलं तर काही काही मुलींना आम्ही मुंबईला घेऊन जाऊ. आजच तुम्ही पाहिलं क्लायमेट चेंजच्या याच्याप्रमाणे की आम्ही न्यूयॉर्कमध्ये आमचं आमचे चांगले टायअप्स आहेत, तर ह्या मुलींना जर का शक्य झालं इथून मुंबई, मुंबईहून न्यूयॉर्क इथपर्यंतचा प्रवास आमच्या मुलींचा, खास करून आपल्या आदिवासी जमा समाजातल्या या मुलींचा जर आम्ही करू शकलो तर एक मुलगी शिकली तर पूर्ण गाव शिकतं, एक पूर्ण परिवार तर शिकतोच, पूर्ण गाव शिकतं.
हम्म आदिवासी मुलींचं
कारण आम्ही आमच्या विद्यापीठामध्ये जेव्हा मुलगी शिकते आणि ग्रॅज्युएट होते तिला आम्ही संस्कृता म्हणतो, कारण विद्यापीठाचं ब्रीद वाक्यच हे आहे, संस्कृता स्त्री पराशक्ती. आणि तिच्यामध्ये जी शक्ती येते त्यात ती स्वतःचा तर बदल करतेच करते, पण ती आपल्याबरोबर आपल्या आजूबाजूच्या संपूर्ण समाजामध्ये बदल घडवून आणण्याची क्षमता तिच्यामध्ये येते.
बरोबर.
ती क्षमता तिच्यामध्ये आणण्यासाठी सातत्याने विद्यापीठ कार्यरत आहे. एकशे नऊ वर्षाची ही वाटचाल आहे आणि ती वाटचाल Chandrapur पर्यंत येऊन पोचली याचा आम्हाला खूप आनंद आहे.
Chandrapur, गडचिरोली, वर्धा अशा हा जो पूर्व विदर्भ आहे त्या पूर्व विदर्भाच्या अनुषंगाने मुलींना काय आवाहन कराल?
मी मुलींना आव्हान करेन, तुम्ही संस्कृता बना. संस्कृता बना म्हणजे तुम्ही स्वतःचा तर उद्धार कराच करा. तुम्ही एक शिकला आणि तुमचं पूर्ण आयुष्य असं प्रफुल्लित आणि मोठं झालं तर तुमच्या आजूबाजूला तुमच्या परिवाराचं होईल. मी अजून एक गोष्ट म्हणते की परा परिवाराची जी कल्पना आहे, भारतीय कल्पना, ती संकल्पना सीमित नाही राहत. मग एका संस्कृताची ती मोठी होते तशी तशी तिचा तिचा परिवार विस्तारित जातो आणि एक क्षण इतकी मोठी ती व्हावी की तिचा परिवार संपूर्ण विश्व असावं, म्हणजे वसुधैव कुटुंब खऱ्या अर्थाने आमच्या संस्कृताद्वारे पूर्ण व्हावेत हीच एक इच्छा आहे. त्यांनी यावं, स्वतःला ओळखावं, स्वतःमधली क्षमता आहे जाणावं, आम्ही कोण हो त्यांना सक्षम करणार, त्यांच्यामध्ये क्षमता आहे याची फक्त आम्ही आमच्या शिक्षणाद्वारे त्यांची त्यांना जाणीव करून देतो.
जाणीव करून देणार आहे. बरोबर.
बस तेवढंच आमचं कार्य आहे आणि तेवढं सीमित आमचं लक्ष देखील आहे.
मंडळी, महिला सक्षमीकरण या विषयावर अनेक ठिकाणी चर्चासत्र होतात, महिला सक्षमीकरण या विषयावर अनेक ठिकाणी बोललं जातं, परंतु प्रत्यक्ष कृतीतून आचरणात आणून त्या दृष्टीने प्रयत्न करणं हे एस एन डी टीच्या माध्यमातून सुरू आहे. Chandrapur चं एस एन डी टीचं हे जे उपकेंद्र आहे हे उपकेंद्र येथील पूर्व विदर्भातील स्त्री शक्तीला, मातृशक्तीला त्यांच्या पंखामध्ये बळ भरण्यासाठी एक चांगलं स्थान मिळेल अशी अपेक्षा करूया. मुलींनी एस एन डी टीला अवश्य भेट द्यावी, त्यांच्या विविध जे काही अभ्यासक्रम आहेत त्या अभ्यासक्रमातून पुढे जावं आणि जसं मॅडमने म्हटलं त्याप्रमाणे संस्कृता होऊन कुटुंबाचाच नव्हे तर विश्वाचा उद्धार करावा याचा प्रयत्न करावा. यासाठी म्हणूनच आधुनिक केसरीच्या माध्यमातून श्याम हेडाऊ, Chandrapur.
धन्यवाद.